खर्डा शहरातील एसटी स्टँडवर अचानक 20 ते 30 जणांचा जमाव दिसल्याने काही काळ गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. नागरिकांमध्ये संभ्रम पसरत असतानाच पोलिसांचा मोठ्या फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. पोलिसांच्या उपस्थितीनंतर जमावाने घोषणा देत दंगलीसारखे दृश्य निर्माण केले. जमावाने पोलिसांवर हल्ला करण्याचा आभास निर्माण केला. त्यानंतर पोलिसांनी दंगलीच्या वेळी कारवाईच्या उपाययोजना सादर केल्या. या मॉकड्रिलमध्ये जमाव कसा पांगवावा, पोलिसांनी स्वतःचे व सार्वजनिक संपत्तीचे रक्षण कसे करावे, लाठीचार्जची योग्य पद्धत, परिस्थितीनुसार फायरिंगची वेळ हे प्रत्यक्ष स्वरूपात सादर करण्यात आले. यावेळी खर्डा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय झंजाड, पोलीस कर्मचारी तसेच खर्डा आणि परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय पोलीस अधीक्षक यांच्या आदेशान्वये खर्डा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मॉब डिस्पोजल ड्रिल राबवण्यात आली. यामध्ये मोर्चेकरी म्हणून प्रत्यक्ष नागरिकांनी स्वतः उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला, त्याबद्दल नागरिकांचं अभिनंदन. खर्डा पोलीस स्टेशनतर्फे एक आश्वासन देऊ शकतो, कोणत्याही प्रकारच्या कायदा व सुव्यवस्थेच्या परिस्थितीसाठी पोलीस प्रशासन सतर्क असून सर्व प्रकारे तयार आहे. मॉब ड्रिल ही कायदा व सुव्यवस्था बंदोबस्त किंवा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यानंतर मॉब डिस्पोजल कसे करावे यासाठी राबवण्यात येते. त्यासाठी आज या ठिकाणी खर्डा पोलीस स्टेशनतर्फे मॉब डिस्पोजल ड्रिलचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये सर्व अंमलदार, होमगार्ड व विशेषतः स्थानिक गावकऱ्यांनीसुद्धा यामध्ये सहभाग घेतला, त्याबद्दल गावकऱ्यांचं सुद्धा अभिनंदन. धन्यवाद.
maharashtra TV24 करिता धानसिंग साळुंखे, खर्डा.
अयोध्या जिनका धाम है, राम जिनका नाम है, मर्यादा पुरुषोत्तम वो राम है, उनके चरणों में हमारा प्रणाम है। गोंदिया जिले के वासियों को राम नवमी की हार्दिक शुभकामनाएं। शुभेच्छुक राजू तिवारी, उत्कृष्ट व्यापारी, श्री साई कुबेर टेंडर्स, गोंदिया।